चिवड्यासाठी शेंगदाणे, त्यानंतर खोबरं, मिरची, कढीपत्ता, लसूण पण काढून ठेवलं आहे. त्यानंतर ह्या मक्याचे पापड्या आहे आणि ह्या मुरमुरे आहेत, चांगलेच ते. आणि इथं हा चिवडा मसाला आहे, तर सगळं काही काढून घेतलेलं आहे. साधंच बनवायचं आहे. पिल्लूचा birthday येतोय, तर मग सगळेजण येतील त्यांच्यासाठी. तर विकत पण आणू शकतो, पण बरं आहे म्हटलं. हा हाय, हॅलो, नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. बाप्पा तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करो. तर 2 दिवसांनी पिल्लूचा birthday आहे, तर इथं मी चिवडा बनवते, कारण मग एक दिवस मला केक बनवायला जाईल म्हटलं आणि एक दिवस थोडीशी घराची क्लिनिंग करायची आहे, त्यामुळे म्हटलं चला आधीच बनवूया. तर याआधी भरपूर वेळेस मी चिवड्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, पुन्हा एकदा करते, आज शॉर्टकटच करणार आहे. तर इथं भडंग घेतलेला आहे मी, चाळणीने चाळून घेतला, कारण त्यामध्ये थोडाफार का होईना कचरा असतोच, म्हणजे ती आपली पावडर बनते ना मुरमुऱ्यांची, ती काढून घेतली म्हणजे बरं पडतं. आणि जर काही कचरा वगैरे असेल तर तेही आपण काढून घेऊ शकतो. त्यामुळे सर्वात आधी काय करायचं ना, तर जे मुरमुरे आहे ना, तर ते छान मस्त चाळून घ्यायचे, म्हणजे त्यातली जी घाण आहे ना तर सर्व काही निघून जाते. आणि त्यानंतर मग कढईमध्ये थोडंसं तेल आणि नंतर वरतून मीठ टाकून छान भाजून घ्यायचे. मिठाने काय होतं ना, तर आपले मुरमुरे जे आहे ना ते एकदम कुरकुरीत राहतात, अजिबात सॉफ्ट वगैरे पडत नाही. त्यामुळेच कधीही मुरमुरे जे आहे ना तर भाजून घ्यायचे आणि चांगल्या क्वालिटीचे असेल तर मग काही विशेष नाही. बघा एवढा त्यामध्ये ना ती पावडर निघाली. त्यानंतर सर्व मुरमुरे मी भाजून घेतले, अर्धा किलोचंच बनवणार आहे. थोडंसं विकत आणू म्हटलं आणि घरी बनवते बाकीचं. आता हे मक्याचे पापडे आहेत तर थोडेसे यामध्ये टाकले आणि बाकीचं पुन्हा मग मक्याचा पण चिवडा बनवणार आहे थोडंसं, किंवा मग यामध्येच मिक्स करेल बघू. पण माझ्याकडे मोठं असं काही मोठं घमेलं नाही मिक्स करण्यासाठी ना, परातीमध्ये अर्धा किलोचं पण व्यवस्थित बसत नाही, खूप हलवायला अडचण येते मिक्स करायला. त्यामुळे मग म्हटलं चला मी घेणार आहे ॲल्युमिनियमचं, मला घ्यायचं आहे खूप दिवसांचं, बघू आता कधी घेणं होतं ते. त्यानंतर मग इथं जे मकाचे पापडे जे होते ना तर सगळ्या तळून घेतल्या आणि पिल्लूला ह्या सगळ्या जास्त आवडतात आणि birthday असेल तर ना मग सगळेजण येतील, तर मग हा चिवडा बरा पडतो. बाकीचं त्याच्यासोबत पण असणार आहे, जे मी तुम्हाला बड्डेच्या दिवशी सांगेल. केक तर करणारच आहे मी, कोणता करेल काय करेल सगळं तुमच्यासोबत शेअर करेलच. तर घरीच बनवणार आहे, 1 केजीचं बनवणार आहे, पण कोणता करेल ते तुम्हाला ते मी नंतर व्हिडिओमध्ये सांगेल. त्यानंतर सगळं पापड्या तळून घेतल्या. त्यानंतर इथं शेंगदाणे, मिरच्या घेतलेल्या आहे. तर एक वाटीभर हे शेंगदाणे आहे आणि मिरच्या ज्या आहे ना तर 15 ते 16 मिरच्या घेतलेल्या आहे, कारण ना मी यामध्ये मसाला पण टाकणार आहे, मग जास्त तिखट नको व्हायला म्हणून मग मिरच्याची क्वांटिटी कमी घेतलेली आहे. तर तुम्ही जर या पद्धतीने केलं ना तर अजिबात तुमचा चिवडा जो आहे ना लूज अजिबात पडत नाही, एकदम छान कुरकुरीत होतो. आणि हो, खोबरं पण एक वाटी मी घेतलेलं आहे, छान तळून घेतलं.
आणि त्यानंतर शेंगदाणे पण छान तळून घेतलेले आहे आणि आता मग मिरच्या तळून घेते. तर तुम्ही कशा पद्धतीने बनवतात नक्की कमेंट करून सांगा. तर साधा आणि सिंपल झटपट होणार आहे, पोटभर खा आणि मस्त राहा अशी ही चिवड्याची गंमत असते आणि लहान मुलं तर एकदम आवडीने खातात, त्यामुळे तर हा बनवलाच पाहिजे. आणि बड्डेला पण लहान मुलं येतील तसं मी विकत पण एक फरसाण आणू म्हटलं आणि हा चिवडा काही आणि बाकी आणखी काहीतरी स्नॅक्स आणल, तर एवढं सगळं आणणार आहे, ते तर मी तुमच्यासोबत शेअरच करेल. त्यानंतर इथं मिरच्या ज्या होत्या ना त्या पण छान तळून घेतलेल्या आहे, तुम्ही ते बघू शकतात. आणि आता जे आहे ना तर माझ्याकडे डाळ्या नव्हत्या, म्हटलं चला ठीक आहे डाळ्या नाही आहेत तर ॲडजस्ट करूया. आणि त्यानंतर मग सगळ्यात महत्त्वाचं चिवड्यामध्ये जे असतं ते म्हणजे कढीपत्ता. तो खूप सारा मी इथं कढीपत्ता टाकलेला आहे, त्याच्यामुळे टेस्ट एकदम अप्रतिम येते. फक्त एवढंच आहे की ना कढीपत्ता जो आहे ना छान असा कडक करून घ्यायचा, म्हणजे ना चिवड्यामध्ये छान लागतो तो कुरकुरीत आणि चिवडाही आपला जो आहे ना तर खराब होत नाही. जर हे जे आहे ना कढीपत्ता व्यवस्थित तळला नाही तर मग तो सॉफ्ट पडतो, कडक असेल तर सॉफ्ट पडत नाही. त्यामुळे मी इथं छान तळून घेते. आणि आणखी तुम्ही मनुके टाकू शकतात, बाकी भरपूर गोष्टी असतात ज्या की आपण चिवड्यामध्ये टाकू शकतो, पण मी मोजक्यात टाकते, खूप जास्त काही टाकत नाही आहे. सिंपल आणि साधं असं छान बनवणार आहे. तर बघा मस्त इथं कढीपत्ता जो होता ना तो कडक तळून घेतलेला आहे. आणि आता बाकीचं जे आणि आणखी एक सांगणार आहे मी की तुम्ही यामध्ये काय टाकायचं, एकदम अप्रतिम चिवडा लागतो तुम्ही जर यामध्ये एक पदार्थ टाकला तो कोणता तर तुम्हाला पुढे सांगते. तर तेल जास्त होतं म्हणून कमी करून घेतलं, कारण एवढं तेल आपल्याला पाहिजे नाही. तर इथं लसूण मी तुम्हाला म्हटलं एक पदार्थ टाकणार आहे, तर लसूण घेतलेला आहे मी. लसूण छान सोलून घेतला, त्यानंतर मग त्यामध्ये मिक्सरमध्ये बारीक करून घेतला आणि मग आता तो तेलामध्ये तळून घेणार आहे. लसूणमुळे ना चिवड्याला एक वेगळीच टेस्ट येते आणि खूप छान असा आपला जो चिवडा आहे ना तो लागतो. तुम्ही कधी नसेल टाकला तर नक्की टाकून बघा, खूप म्हणजे खूप मस्त लागतो जर तुम्हाला लसूण आवडत असेल तर. तर बघा तुम्ही ते बघू शकता, लसूण पण मी तेलामध्ये छान तळून घेतलेला आहे. आणि हो, तुम्हाला माझे व्हिडिओ जे आहे रेसिपीचे आवडतात की ब्लॉगिंगचे आवडतात किंवा ट्रॅव्हलिंगचे आवडतात तेही कमेंट करून नक्की सांगा. लसूण छान तळून घेतला, त्यानंतर इथं बारीक कट केलेली कोथिंबीर टाकलेली आहे. आणि एक सांगते, कोथिंबीर ना जास्त तेल घेते, त्यामुळे ना थोडंसं तेल कमीच ठेवायचं आणि तळून घ्यायची, छान छान प्रकारे तळून घ्यायची, म्हणजे आपल्या चिवड्याची टेस्ट ना एकदम छान येते. तर आता मी इथं कोथिंबीर तळून घेते आणि तेल पकडलं तर काय करायचं ते, आणि कोथिंबीर तेल पकडतेच, नसेल टाकायची तर नका टाकू, ऑप्शनल आहे, पण मला आवडते म्हणून मी टाकले. तर बघा कोथिंबीरमध्ये किती तेल तुम्हाला दाखवते, त्यामधलं पूर्ण तेल जे आहे ना काढून घ्यायचं, पूर्ण पिळून घ्यायचे ते असं म्हटलं तरी चालेल. बघा इथं मी उन्हातलीने पूर्ण त्यातलं तेल जे होतं ना तर ते काढून घेतलेलं आहे. आणि मग सगळ्यात लास्टला काय टाकायचं तर मसाला. मसाला नाही टाकला ना तरी पण असा सिंपल साधा हिरव्या मिरचीचा चिवडा पण एकदम छान लागतो, बाकी काही टाकायची गरज नसते, पण मसाल्यामुळे आणखी एक छान टेस्ट येते, जसं बाहेरून आपण चिवडा आणतो तशी छान येते. तर हळद टाकली, त्यानंतर हा मी चिवडा मसाला आहे रामबंधूचा, तर तो घरून येताना आणलेला होता, तर तो टाकला. भरपूर मोठा पॅक होता, तर मस्त छान म्हटलं आधी पण बनवलं होता आणि आता पण बनवून, तर त्यामुळे मग जास्तच आणलेला होता. इकडं काही तो भेटत नाही. तर हे आता पूर्ण थंड होते ते, कारण परातीमध्ये तर काही कालवता येणार नाही, म्हणून म्हटलं टपामध्ये टाकू. तर पूर्ण कढई थंड झाली आहे, पण मी तरी पण सांडशीने पकडली. तर तुम्ही म्हणाल गरमच असेल, तसं काही नाही, थंड झाली होती, पण मी विसरले की हाताने पण पकडू शकतो, म्हणलं सांडशीने पकडले. तर पूर्णपणे थंड झालेलं आहे ते आणि मग मी टाकलेलं आहे त्यामध्ये. गरम टाकलं असतं पण मग आता ते प्लास्टिक होतं म्हणून नाही टाकलं. तर चांगलं मिक्स करून घेते आणि मग पुन्हा परातीमध्ये काढून घेईन थोड्या वेळ बाहेर ठेवण्यासाठी, कारण लगेचच तर जरी पूर्णपणे थंड नाही होतो, थोडासा गरम लागतोच त्यामुळे. तर असो, तुम्ही म्हणाल प्लास्टिक, तर तुम्हाला मी सांगितले आधी रिझन काय आहे ते. आणि नंतर पुन्हा मग परातमध्ये ठेवेल. एकदम म्हणजे एकदम थंड झाला पाहिजे. गरम गरम जर आपण डब्यामध्ये भरला तर पुन्हा मग तो सॉफ्ट पडतो, कारण त्याची वाफ तयार होते आणि मग सॉफ्ट होतं, म्हणून पूर्णपणे थंड होऊ द्यायचा. आणि छान इथं मसाला जे होतं, मीठ वगैरे सगळं काही मी छान मिक्स करून घेते. तुम्ही यामध्ये थोडीशी पिठी साखरही टाकू शकता, त्यामुळे पण एक टेस्ट जी आहे ना चिवड्याला एकदम छान येते. तर बघा इथं मी सगळं काही आता मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता हा मी पुन्हा परातीमध्ये काढून घेईल, तुम्हाला दाखवेलच. आणि मग म्हणजे व्यवस्थित थंड होऊ देईल आणि मग त्यानंतर डब्यामध्ये भरून ठेवेल. तर अशा पद्धतीने एकदम साधा सिंपल मी चिवडा बनवलेला आहे. कसं झालं आहे नक्की कमेंट करून सांगा. तर इथं बघा मी लिंबू आणि ते कट करून घेतलं होतं खाण्यासाठी, पण फोटो काढण्यासाठी इथं ठेवलं होतं आणि छान दिसत होता चिवडा. बघा किती मस्त दिसतो आहे, भडंगचा आहे, मुरमुरे पण छान होते. तर मस्त असा आपला चिवडा बनवून तयार झालेला आहे. झटपट होतो, आदल्यामधल्या वेळेमध्ये खाण्यासाठी लहान मुलांना म्हणा, मोठ्यांना म्हणा, कुणालाही खायला आवडतोच. तर कसं झालं नक्की कमेंट करून सांगा. आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.